तर नमस्कार मित्रांनो, मी शुभम पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण जाणार आहोत घरोघरी बाप्पाचे दर्शन करायला. तर तुम्हाला मी या व्हिडिओतर्फे दाखवणार आहेत आपल्या बाप्पा म्हणजे गावात जे जे बाप्पा आहेत त्यांच्या प्रत्येकाच्या घरोघरी जाणार आहोत, त्यांच्या प्रत्येकाचा डेकोरेशन बघणार आहोत कसं आहे ते. तर बघूया, माझ्यासोबत कंटिन्यू राहा. आमच्या गावातले प्रत्येकाचे बाप्पा तुम्हाला मी दाखवणार आहेत आणि प्लस त्यांची फॅमिली वगैरे मिळाली तर चांगलंच आहे, त्यांच्यासोबत आपण बोलणार आहोत थोडंफार. ठीक आहे, सो गाईज भेटूया आपण गावामध्ये. नेहमीच्या स्पॉटपासून आपण सुरुवात केली, ते म्हणजे आपला आंब्याचा स्पॉट आहे, आपला आंबा जो इथेच असलेला आपला आंबा. चला तर मग आपली सुरुवात आपण करूया. आता वाजलेत हे बघा, आता 5:30 वाजलेत, तर 5:30 वाजता आपण सुरुवात करतोय. ठीक आहे, आपण बघूया, लहान लहान मुलांना घेऊन जाणार आहोत, ते भेटले तर चांगलंच आहे, मजा करू आपण. कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. चला तर आपल्यासोबत जाऊया आपण बाप्पाचे दर्शन करायला. नेहमीचा स्पॉट म्हणजे जो आहे तो म्हणजे आपला आंब्याचा. आणि हे आजचे दृश्य, थोडं पाऊस पडल्यामुळे हिरवळ पसरलेली आहे, ढग पण खूप आलेत. चला तर सुरुवात आपण खालच्या वलीपासूनच करणार आहोत. गावात काही लोक पाहुणे आलेत, खूप जण आलेत, मुंबईकर मंडळ, पाहुणे मंडळ. आणि आपण आता इथूनच, हे आमची ताई वगैरे जाते. ताई कुठे चाललात?
चिंचवडला. हाय.
हाय हाय कर बाय, तू विसरलीस?
आम्हाला युट्यूबला पाठव.
युट्यूबला दिसेल. तर आता ते चाललेत तांबडीला, तांबडीला बोलतो, चिंचवाडीला जात आहेत. आपण आता बाप्पाचे दर्शन करणार आहोत. तर सुरुवात आपल्या घरच्यापासूनच करणार आहोत. घरी जाऊ. हो बरं आहे, बरं बरं. पप्पा पण बरे आहेत, आई पण ठीक आहे सर्व.
सांगा मला ती मावशी काय, मावशी का काय बोलतोस तो?
हो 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 हो.
सपोर्टिंग
कुठे चाललात?
खाली जात.
हाय, ये तू विसरलीस मामाला? हाय कर मग, लवकर हाय कर. कुठे जातेस?
मराठीला सांग.
बघा आमची माझी सबस्क्रायबर वराठीला जाते. माझ्यासोबत येतेस काय व्हिडिओ बनवायला?
हे चला तर आपण जाऊया आता. आम्ही चाललो व्हिडिओ काढाय. तर ही आमची छोटीशी नन्हीशी प्यारीशी परी.
हा काय पण बोलत राहतो मग.
माहिती तुझं नाव काय आता मला बोल
प्राणवी.
बोल बोल ना.
प्राणवी बोल.
नाही बोलता
बोलता नाही तर काय बोल कशी म्हणजे.
बोलता नाही आले तर आता अशी पटपट पट बोल. काका मला चल घेऊन चल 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 चल. ही पण आमचीच. कुठे चाललीस तू पण? तू पण जातेस? ठीक आहे ठीक आहे. आणि आमचा भांजा पण आलेला बघा. सर्वजण आपल्याला भेटतायत आज, सगळेजण भेटतायत. तू पळू नको.
शुभम मामा
असं हाय कर मामाच्या ब्लॉग मध्ये.
व्हिडिओ बघतो ना त्याचे.
तर हे माझे हा चला हे बघा, हे सगळेजण सवंगडी माझ्यासोबत जोडलेले आहेत. चला आता आपण प्रत्येकाच्या घरी जाऊन बाप्पाच्या पाया पडायचं आहे.
चालेल.
चला तर पहिला आपण आपल्या घरापासून सुरुवात करणार आहोत. सुरुवातीला आपल्या घराच्या बाप्पाचे दर्शन घेणार. चला तर आम्ही आलोय.
मामा व्हिडिओ बघत बघ, ब्लॉग करतो.
अरे बटर काही अरे मंकी मोठी
तर पाया पडा, त्यांना सगळ्यांना घेऊन आलोय.
जा त्यांना पण अण्णा पाय पड जा.
सगळं तुला घेऊन जा. नाही इथं मामाच्या
हे आरामात आरामात.
इथं पाय पडा, इथं पाय पडा जा.
हे आपला बाप्पा.
तू पण पाय पड. मामा
आरामात आरामात.
कॅरमचे सगळे घेतले, कॅरम घेतले.
गावातच आपल्या. हो हो. तर काहीच आपण आता जाणार आहोत आपल्या काकीच्या गावात. रियांश कुठे गेला?
चप्पल शोधायला गेला.
तर हा आमच्या काकीचा बाप्पा.
हो हो आलो आपण मयुराचा. बघा मस्तपैकी मूर्ती आहे विठ्ठलामध्ये.
चांदीचा गणपती.
चला तर आता आपण जाणार आहोत. आम्ही आलोय घरोघरी बाप्पाचे दर्शन.
Hello guys, लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो.
कधीपासून येतोय भाई तू?
चला तर आम्ही आलोय बाप्पाचे आता दर्शन घेऊ. चला हे इकडे, चला इकडे. विजनाच्या चाल्यामध्ये इथे आलोय आपण. आपण जातो आता. हा आहे स्वप्नीलचा बाप्पा. घेतला गाईस. आता ज्या घरात आपली गौरी बसते तिकडे आपण. अरे तू होतास कुठे? होतास कुठे?
मी दुसरीकडे होतो, तुम्हाला शोधतोय ना.
चला
अर्णवने आणून दिला.
चला तर आपण जातोय.
गटारात टाकलं.
गुरुजी
मी धुली.
आम्ही तुमच्या इथे आलोय. चला तर आलोय आपण दादाच्या इथे. चला तर आपण ए बघा एकदम भारी असं डेकोरेशन केलेलं दादानी. एकदम बघा बाप्पा एकदम मस्त सजलाय. सर्वजण आलेत आणि त्याचे मालक हेमंत दादा.
नमस्कार.
दादा किती दिवस लागले आपल्या डेकोरेशनसाठी?
2-3 दिवस गेले. 3 दिवस गेले.
2-3 दिवस गेले, पण मस्त एकदम बाप्पा येऊन खूप भारी वाटलं आणि डेकोरेशन तर एकदम भारीच केलंस तू.
हो हो हो.
ठीक आहे चालेल.
बोला बोला.
मस्त डेकोरेशन केलंय.
बाबा उद्या पण दुपारीच जाऊ.
चला आता आपण जाऊया पुढच्या घरात.
दादा इथे चल.
घरांचंच आहे का
सर्वांच्या घरोघरी बाप्पाचे दर्शन. चला
मैं तो इस घर के पैर भी पड़ के आ गया पहले. मित्रांनो, मी इकडे पहिलाच पाय पडून आलो इकडून, त्यानंतर तिकडून.
आलोय.
सगळेच नको लावू.
कुठे झोपलेला?
तर आत्ता आलोय आपण. आयलो आयलो.
माझा नातू आला आईचा फोटो.
बोले मोदक नहीं लगे. अरे सबको आधा आधा लेगा. ए आगे वाले मोदक,
तर हे आहे.
ए मोदक मोदक मोदक, अरे मोदक.
हे बघा आमची आई बसले बाप्पाजवळ. चला आई येतो. आलो आता होलीच्या जागेवरती. हे साहिल बरं झालं. हाय हाय हाय. चला तर आपण जाणार आहोत. हे बघा मोबाईल बघा कसं. आम्ही आलोय पांड्याच्या घरी. चल मग कसे बसले दादा. हे
दादा, स्टीलचा गणपती आहे कसा?
प्रसाद घ्या.
आपण परत आले बंदच नाही ते आपण आहे कोण शाळेत कोण नाही.
आलो आम्ही आमच्या भावाच्या घरी, गणरायाच्या घरी आम्ही आलोय. धावू नका रे.
लॉक
हे बघा.
लॉक करायला आलो आम्ही लोक. मी लोक ब्लॉक करायला आलो. नाही, लॉक करायला आलो आम्ही लोक.
या मावशाला बोलत.
चला तर गाईज आपण जाणार आहोत आता पुढच्या घरात, समोरच्या घरात जाऊया आपण. इकडे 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 या पहिला, घरोघरी बाप्पाचे दर्शन घ्यायला. इथे चला, हे इकडे इकडे चला आतमध्ये.
अरे थांब येड्या कधी.
तर आलोय,
काय
आता आलोय आम्ही आमच्या गोल्याच्या घरी.
गोल्या
हा आहे गोल्या, गोलू. चला बघा भारीच बाप्पा आहे, छोटासा मस्त.
थांब प्रसाद तरी
चला गाईज, वरच्या वली तर झाली, आता आम्ही खालच्या वलीला जाणार आहोत. तर वरच्या वलीचा शेवटचा घर पण आलोय, आता कोपऱ्याला जाऊ. चला रे. तर आत्ताच आलोय आपल्या कोपऱ्यात आलोय, हे आपल्या दादाच्या इथे. समर्थ
हा या या चहा घ्या या.
काय चाललंय?
अच्छा हे चालू आहे का?
घरोघरी बाप्पाचे दर्शन.
हा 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 घ्या घ्या.
तर हे आहे आपल्या समर्थाचे, म्हणजे आपल्या छोटा ब्लॉगर आपला, त्याचा पण चॅनल आहे समर्थ पिंपले, नक्की सपोर्ट करा सर्वांनी त्याला पण.
हे सगळ्यांनी पडा
चला आता आपण जाऊया दक्ष घरी. तर इथे आपला दादा पण आहे.
या. अरे वा, मोरया.
गणपती बाप्पा.
दर्शनासाठी आले सगळे. अरे वा, छान. चला, थांबा, तुम्हाला प्रसाद आणतो हा चण्याची. 2 मिनिटं थांबा फक्त.
चला तर आलोय ध्रुवाच्या घरात. तर हा आहे घरचा मालक. डेकोरेशन तर त्यांनी करायला आला नसेल, होता का डेकोरेशन करायला तू? सर्वांना प्रसाद दे.
येऊन हा करता येतो वाटतं.
स्वतः खाल्ला.
हे बघा, हे असे हे भाई एवढा नको बाबा. चला आता जाऊया आपण संतोष भाऊच्या इथे.
हा चला.
तर आता आपण जा,
चल चला एका गाडी.
तू सांग आता कुठल्या घरात आला?
आता तन्मयच्या घरात आलो. हा बघा मालक, घर मालक इथे आहेत.
तन्मय घर मालक.
तो बघा घर मालक पाया पडतोय स्वतः.
तर हे त्याच्या घरचे बाप्पा.
दाखवा घर मालक दाखव.
चला तर आता आपण कोपरा केला, हा एक कोपऱ्यात आलोय आणि आता शेवटचं घर बाकी आहे, तो म्हणजे आपल्या
आता तुझ्या घरात चला, बाजूच्या लाईन चढले पाहिजे सगळं.
तू तुझ्या घरी आम्ही आलो आणि तू कुठे आहेस? हो भाई, आपल्याला सगळ्यांसाठी चॉकलेट आणले ना अद्वैतने.
अद्वैतनी लाईनीत, अद्वैतनी लाईनीत लाईनीत अद्वैतनी चॉकलेट आणली आपल्यासाठी.
चला तर आपण आलोय आता दादाच्या घरी. नमस्कार गणपती बाप्पा. चला तर आपण
लाईनीत लाईनीत जा, ब्लॉक बनतोय लाईनीत.
हॅलो.
हा बघा घर मालक,
ए मी काय घर मला
घर मालक, घर मालक.
<laughs>
अरे थांब ना.
अरे
घर मालकाच्या घरात सगळ्यांच्या इथला बाप्पाचे दर्शन घ्यायला. ए इकडे बघ बाबू, हा तर इकडे बघ, हाय सर, हात कर, हाय कर, बाय कर, बाय बाय. चला
एकच घर आहे, एकच घर आहे,
कसं राहते,
एकच घर आहे.
लाईनीत लाईनीत मगापासून बोलतोय लाईनीत. कुठला लाईनीत ना इकडे चला मग तुला बाहेर.
चालू आपण यशच्या घरी. तर आहे रूम मालक, घरचा मालक. हो दे मालक. ए काय करतायत, कसं घेतोस, करतोस?
मी हात मी हात ठेवला रियांशी.
हा आहे यशचा बाप्पा आणि हा आहे यश.
आणि मी आहे, आणि मी आहे.
पूर्वक आपण इतरांशी वर्तन केलं पाहिजे आणि इतरांना नेहमी उत्तम शब्दच आपण दिले पाहिजे, जेणेकरून त्यांच्या अंतरी असलेला तो भगवंत.
तर आलो आपण बाप्पा. चला.
मला
ब्लॉग बनवतो.
तर हा आहे सॅम.
चाय घेऊन येतात.
चला.
चला चलो चलो चलो.
थांब, लाईनीत थांब बाहेर. लाईनीत
अरे
इकडनं बाहेर, इकडनं बाहेर, इकडनं बाहेर.
पप्पा पण तयार आहे.
आत्ताच आम्ही जातोय लक्ष्मण सर यांच्या घरी बाप्पाचे दर्शन घ्यायला.
चला दर्शनाला.
या दर्शनाला बोलले ते.
चला रे, कसे जात आहेत काय हे?
ए लाईन मध्ये चला यार दर्शनाला. हा हा ए
इथे पण धावतोय धावतोय बघ तो. हा 3 नंबर धावतोय बघ
तो धीरज गेला ना.
पडलं कुठेतरी. हा पडून आहे कुठेतरी.
मामा. आणि ही आमची मामी.
तेव्हाच आली पोरं धावत.
तर आलोय आपण अर्णव बाईच्या घरी. ध्रुव नाही राहिले नीट ना नाही. आणि ही आहे माझी लाडकी भाची.
दिसते काय?
दिसते दिसते. चला आलो आम्ही अर्णवच्या घरी बाप्पाच्या दर्शन केलं. प्रसाद बिसाद दे, चल मॅनेज कर नीट. हा, तर अर्णवचा बाप्पा बघा केवढा मोठा आहे.
अर्णव लाजला.
समर्थाच्या हाताला प्रसाद.
ए प्रसादी पाडू नका.
समर्थाच्या हात दाखव, समर्थ हात दाखव.
चला तर हा आहे बाप्पाचा. हा मस्त. चल आता आपला कोणता घर राहिलाय? हे कोणता राहिलाय? चला तर आलोय आपण आता.
गेलेला आहे जादा तिकडे गेलो हा, तिकडे.
आलोय. तर हे सगळे आपल्या चॅनलवरती सगळे जोडलेले असतात, आपल्या प्रत्येक व्हिडिओ बघत असतात सर्वजण. भाऊजी आता त्यांचा आपण बाप्पा दाखवणार आहोत. हाय. सो गाईज, आपण घरोघरी जाऊन प्रत्येक बाप्पाचे दर्शन घेतले. आपल्या गावातल्या लहान पोरांसोबत गेलेलो बाप्पाचे दर्शन घ्यायला. खूप मजा आली. प्रत्येक बाप्पाचे दर्शन घेतले आणि प्रत्येकाच्या घरी वेगवेगळ्या प्रकारचे डेकोरेशन केलेले, खूप मस्त केलेले. कारण आपला बाप्पा आले तर खूप मस्त सजावट केलेली. तर ही व्हिडिओ एवढीच असणार आहे. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओपर्यंत. तोपर्यंत बाय बाय.